नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते स्वामी चरणी मन सहज दृढ होते क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार स्वामी संगत धरता कोण राहील निराधार दुसऱ्याच्या ताटात कल हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते श्री स्वामी समर्थ विश्वास ठेव अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही श्री स्वामी समर्थ आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही कधी पिटापुरी तर कधी कुरवपुरी कधी गिरणारी तर कधी गाणगापुरी गुप्त संचार तुमचा समस्त भूतलावरी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वर्गात म्हणजे सुख मिळणार नाही ते तुमच्या चरणी आहे कितीही मोठी समस्या असू दे सद्गुरू राया तुमच्या नावातच समाधान ना आहे म्हणूनच म्हणते कमेंटमध्ये टाईप करा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील देव आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं देव कळण्यासाठी ज्ञान असावं लागतं देवाबरोबर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं देव जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो पशु पक्षी गुणवंत त्यासी कृपा करे भगवंत चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधीच समाधानी नसतो जर माणसास सुख शांती समाधान पाहिजे असेल तर श्री सद्गुरु चरणाला शरण जावे श्रीपाद प्रभू म्हणतात सफल जीवन के चार सूत्र है मेहनत करो तो धन बने सबर करे तो काम बने मीठा बोले तो पहचान बने और इज्जत करे तो नाम बने दत्त महाराजांना सांगू नका की तुमच्यावर संकटे किती मोठी आहेत त्या संकटांना सांगा की तुझ्यापेक्षा माझे महाराज किती मोठे आहेत सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही त्याप्रमाणे उमेद विश्वास व कष्ट हे ज्याच्या जवळ आहेत तो कधीच अपयशी होऊ शकत नाही घाबरणारा माणूस धाडस करत नाही जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात जाऊन जात असते जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही स्वतःसाठी मागितली जाते ती भीक परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा समाजासाठी मागितले जाते ते दान विश्वासासाठी मागितले जाते ते बसायदान सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते आणि जेथे सत्य आहे तेथे परमेश्वर आहे तुमचं श्रीपादश्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्तिमार्गाला लागेल कोणीतरी सुखदुःखातून बाहेर येईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल म्हणूनच हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका गायीच्या कासेमध्ये राहूनही गोचिड जसे गाईचे दूध न, गाई से तसे राहू न करता त्यांच्यात वाईटच शोधत असतात माझा जन्म कुठे व्हावा कोणत्या जाती धर्मात व्हावा आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सत्कर्मात वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो असा विचार करा स्वतःची व्हॅल्यू ओळखा तुम्ही स्वतःची किंमत आणि लायकी जितकी ठरवता तितकेच लोक तुम्हाला देतात तुम्हाला स्वतःची किंमत नाही समजली तर लोक त्यांच्याप्रमाणे तुमची किंमत ठरवतील आणि ती तुमच्या किंमतीपेक्षा कमी असेल म्हणून स्वतःची किंमत ओळखा स्वतःला किंमत द्या जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने चालतात ती निश्चितच ध्येय गाठतात शेतात काय या पिकतं यापेक्षा बाजारात जास्त काय पिकतं हे ज्याला कळतं तो माणूस जीवनात निश्चित यशस्वी होतो यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू जरी फेकले तरी तो त्याचे सरबत करून पितो काळानुसार बदला नाहीतर काळ तुम्हाला बदलवून टाकेल प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो तेथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्यापासून राहणार नाही प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न केले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हाता हातामध्ये आहे आणि म्हणूनच तर मनुष्य हा सर्वश्रेष्ठ आहे बुद्धीला आवरण्याची युक्ती साधाला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन जो आज्ञापालन त्याला ही भोग भोगावे लागते हे खरे नक्कीच होईल चुकीचे बी फळात फळ पक्व झाले की त्यातून अलगद बाहेर पडते अगदी स्वच्छंदपणे आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते फळ पिकले तरी रसातून अलगद होत नाही परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकत नाहीत म्हणून चुकीच्या बी सारखं वागावं सगळ्या मोह जाळात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं कोळीसारखं मायरूपी रसात गुरफटून राहत तर लोक मात्र पिळून टाकतील आयुष्य म्हणजे असतो एक प्रवास जो सुरू होतो आपल्या जन्मापासून हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा चांगल्या मनोकामना पूर्ण होऊ देत हीच श्रीपाद प्रभुचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ धन्यवाद